माझं माझं कर तू माझं कर. मी माझं कर तू. मम्मी माझं कर तू माझं कर.
हो, येते, हो, येते. तू काय करते इथे? हे तुझं घर आहे का?
हम्म.
ते काय, हे डॉक्टर रूम?
हम्म.
आणि इकडे काय आहे?
मी चिकन.
किचन. किचन. मी इतका पसारा काय आहे तुमच्या घरामध्ये?
चिकन. भांडे.
भांडे आहेत का ते? बापरे. काय करताय तुम्ही?
भाजी.
भाजी करताय? किचन मध्ये करा ना मग भाजी. डॉक्टर रूम मध्ये भाजी का करताय? माझ्याकडे बघा, बघू तुम्ही किती सुंदर आज चोट्या बांधल्या दोन दोन, खूप सुंदर दिसताय.
हे हे.
ओली बापले.
हे कुठे बनलं? हे कुठे बनलं?
हम्म?
कुठे बनलं?
बघू इथे. आले. <laughs> हम्म.
रूम आहे माझा रूम.
तुझा रूम आहे? अच्छा अच्छा. तू कशी झोपते तुझ्या रूम मध्ये? दाखव ना मला.
इथं इथं तिच्यावरती.
इकडे किचन मध्ये झोपते तू?
हम्म.
अरे रे बिचारी. बापरे, घर तर खूप सुंदर आहे तुमचं. खूप सुंदर घर बांधलंय तुम्ही तर.
तू भांडे तू.
वाव. अरे मीच बांधलं का? <laughs> अच्छा. बोल.
माझं रूम आहे, माझं मी माझं रूम आहे.
तुझा रूम आहे? ठीक आहे, चालेल.
रूम आहे माझं रूम.
हो हो, तुझाच रूम आहे, तुझाच रूम आहे.
इथं मी इथं झोपते.
हो का? मी झोपू तुझ्यासोबत?
नाही.
मी राहते ना तुझ्या घरामध्ये.
जो मी तू.
मी पण झोपू इथे?
भांडे भांडे नको, भांडे भात कर.
अच्छा, भांडे आहे का? नको झोपू का?
तो तुला.
बर. टोचन मला? अरे बापरे. आणखीन एवढी बडबड का करते पिल्लू तू? ए पिल्लू,
समजत होत.
चमचा पण टोचन. बरं बरं.
लागतो डुंगी लागतो डुंगीला.
<laughs> काय करते तू?
डुंगी लाग. मी मी किती बटे बटे किती
हम्म? ते किचन आहे का तुझं? बरं बरं, ठीक आहे. बाय कर, बाय कर तुझ्या फ्रेंड्सला बाय कर.
बाय बेन.
फ्लाइंग किस कर त्यांना.